नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय शिवराय बापू. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे रविवार. तर आता मस्तपैकी उठलोय. आज जरा उशीर झाला, कारण दोन दिवस इतका आजारी पडलो होतो मित्रांनो, दवाखान्यात आता भरती व्हायची वेळ आलेली. काय सांगतो आता, परिस्थिती माणसाची कशी बदलायची सांगू शकत नाही. परिस्थिती एकदम खतरनाक होती मित्रांनो. तर आलो मस्त आता इडली खाऊया छानपैकी. बघू शकता मित्रांनो, मस्त आहे.
तर मित्रांनो मस्तपैकी आता दुपारचं जेवलो, म्हणजे खाल्लं काय, डोसा खाल्ला. तर मीच बनवला आणि मीच खाल्ला, पण ते दाखवायचं तुम्हाला राहिलंच, कारण मोबाईल आपला स्विच ऑफ झाला होता आणि त्यात लाईट पण नाही, त्यामुळं ते व्हिडिओ काढायची राहिलीच. जाऊ द्या, परत कधीतरी तुम्हाला दाखवेलच. आमच्या जर रविवार दर रविवारी काय ना काहीतरी असतंय स्पेशल. तर आता परत दाखवतो तुम्हाला मी कसं काय बनवतो स्वयंपाक, बाकीच्या पण गोष्टी करू शकतो, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपला उद्यापासून एक नवीन बिझनेस चालू हो-, झालेला आहे, तो उद्या तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सुरुवात करणार तुम्हाला अनाउन्समेंट करणार उद्याच्या ब्लॉगमध्ये. थोडीशी तब्येत खराब आहे मित्रांनो, त्यामुळे जरा पौष्टिक खातोय घरातलं. पण तरी काय आपल्या चॅनेलला आतापर्यंत मित्रांनो अकराशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर आपले दहा कोटी सबस्क्रायबर कंप्लीट कधी होणार? दहा कोटी सबस्क्रायबरचा टप्पा कधी पार करणार आपण? प्रयत्न चालूच आहेत.